वंदन दी वीराला र गुरु शांती सागराला, वंदन दी वीराला र गुरु शांती सागराला, शांतीच्या सिंधूला र अहिंसेच्या दूताला, अहिंसेच्या दूताला, अहिंसेच्या दूताला, अहिंसेच्या दूताला हो अहिंसेच्या दूताला, अहिंसेच्या दूताला हो अहिंसेच्या दूताला. 19व्या शतकात लोकांनी धर्म कळना, मनुष्याला मनुष्य ओळखत नव्हता, कुणीकडं बघावं तिकडं काळू काळू, या लोकांनी तारणारा वाली कोणी नव्हता. मग अशा वेळेला अरे भीमगोंडाच्या पोटाला र सत्यवतीच्या उदराला, भीमगोंडाच्या पोटाला र सत्यवतीच्या उदराला, सातगोंडा जन्मला र खरा धर्म सांगण्याला, सातगोंडा जन्मला र खरा धर्म सांगण्याला, खरा धर्म सांगण्याला, खरा धर्म सांगण्याला, खरा धर्म सांगण्याला हो खरा धर्म सांगण्याला, खरा धर्म सांगण्याला हो खरा धर्म सांगण्याला. भीमगोंडा हा भोसगावचा पाटील होता, सत्यवती माईलय धर्मवान होती, धर्माचं शिकवण पोराला तिनं दिलं, सातगोंडाला संसारात काही कर्मना. मग त्यांनी काय केलं? अरे सत्यवतीच्या लेकाला र संसाराचा कंटाळा, सत्यवतीच्या लेकाला र संसाराचा कंटाळा, शांती मिळण्या मनाला र दीक्षा घेण्या निघाला, शांती मिळण्या मनाला र दीक्षा घेण्या निघाला, दीक्षा घेण्या निघाला, दीक्षा घेण्या निघाला, दीक्षा घेण्या निघाला हो दीक्षा घेण्या निघाला, दीक्षा घेण्या. काही दिवसांनी भीमगोंडा सत्यवतीने समाधी साधली. आईबाच्या समाधीनंतर एक दिवस या वीरानं कुणाला काही बी न सांगता उत्तूर गावला निघून गेला. अरे वंदन केलं गुरुला राजवेंद्र कीर्ती रायाला, वंदन केलं गुरुला राजवेंद्र कीर्ती रायाला, दीक्षा घेण्या वेलीला धर्म राखण्याला, धर्म आपला राखण्याला, धर्म आपला राखण्याला, धर्म आपला राखण्याला, हो धर्म आपला राखण्याला, धर्म आपला राखण्याला.
कारण मूर्ती आणून खूप दिवस झाले, काही कार्य काही काम
तुम्ही त्या साईडला मॅडम.
कधी कधी थांबून जातात, होत नाहीत. भले ते तुमचं पारिवारिक घर निर्माण करता करता थांबून जातं, काही काम असं थांबून जातं, त्याला गती लागत नाही आहे. आणि तुमच्या सर्वांचा आणि पुण्योदय उदयाला येऊन आणि त्या कार्याला प्रारंभ होतं. तसंच खूप दिवस झालं आचार्य शांतिसागर महाराजांची प्रतिमा आमच्या गावामध्ये खूप दिवस झालं तिथं आणून ठेवलेलं आहे. तिथं जुन्या मंदिरामध्ये, जुने चिंचवाड जैन मंदिरमध्ये स्थापित करायचं सर्वांचा संकल्प. गुरु नाही तर आपल्या जीवनामध्ये जे असफल कार्य, जे आपल्या जीवनामध्ये सुखशांती पाहिजे ते मिळत नाही आहे. म्हणून जीवनामध्ये गुरु पाहिजे. ते गुरु असे होऊन गेलेले आहेत, त्या गुरूंचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. नावाप्रमाणे होते ते, जसे शांती सागर समुद्रासारखं गंभीर, असे आचार्य शांतिसागर महाराज ज्यांची प्रतिमा, ज्यांच्या चरणानं ही नगरी, हे गाव पादस्पर्श आहे. अनेक क्षेत्राची तीर्थवंदना करून, सिद्ध क्षेत्राची वंदना करून अनेक गावोगावी जाऊन धर्मप्रभावना केलं, असं आचार्य शांतिसागर महाराजजी 75 वर्षाच्या पाठीमागं ह्या नगरीमध्ये येऊन गेलेले आहेत. त्यांचीच इथं प्रतिमा स्थापित करायचं तुम्ही आम्ही सर्वजण संकल्प करत आहोत, कार्य करत आहोत. हे कार्य लवकरात लवकर पार पडलं पाहिजे. डॉक्टर साहेब, कमिटी लोक सर्वांना मी सांगत आहे, हे लवकर जेवढं कार्य पूर्ण होईल तेवढं आमच्या कार्याला गती लागेल. म्हणून हे कार्य तो करायला आहे म्हणून मी बघत राहतो असं म्हणायचं नाही. तो करायला आहे त्याच्या पाठीमागे जाऊन तुम्ही पण करायचं आहे. तो एक वीट ठेवलाय तर तुम्ही 4 विटा ठेवा. तो ठेवायला म्हणून हात बांधून उभा राहायचं नाही, लक्षात ठेवून घ्या. हात बांधून उभा राहिला की नाही तुम्हाला एक वीट ठेवायला पण मिळणार नाही आहे. तो एक वीट ठेवला तर तुम्ही तोपर्यंत 4 विटा तिथं ठेवायचं आहे, तोपर्यंत कार्य पूर्ण होत नाही आहे. सर्वांच्या योगदानानं हे कार्य होतं आहे. लवकर कार्य व्हावं, मी सर्वांना तुम्हाला आदेश आणि आशीर्वाद पण देतो. लवकर कार्य पूर्ण झालं, जैन धर्माची प्रभावना होते, गावाचं नाव होतंय, तुमच्या सर्वांचं आत्माचा विकास होतो. एवढं छान कार्य आपण इथं सर्वजण करत आहोत. म्हणून ह्या कार्यासाठी तुम्ही सर्वजण जमलेले आहे. तुम्हाला पुन्हा अनेकदा खूप खूप माझा आशीर्वाद.